नमस्कार. माननीय श्री सुशांत सुभाष देवकर व सौ. प्रतीक्षा सुशांत देवकर, गाव बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील नवविवाहित दाम्पत्याच्या शुभहस्ते लोकसेवा कराड, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कराड येथे वृक्षारोपण करून त्यांना पुढील जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. लोकसेवातर्फे एक लाख वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन संकल्प करण्यात आला आहे. या संकल्पपूर्तीसाठी आपणही योगदान द्यावे ही नम्र विनंती. धन्यवाद.